नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अमोल माळकर यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कार. नगरपरिषद येथे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत सैनिकांचा सत्कार सोहळा संपन्न. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा या कार्यक्रमाअंतर्गत सैनिकांचा सत्कार सोहळा धामणगाव रेल्वे शहरातील नगरपरिषद येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात नगर परिषदेचे मुख्याधिकारी अमोल माळकर यांच्या हस्ते प्रमाणे माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था धामणगाव रेल्वे सदस्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला संघटनेचे अध्यक्ष माजी सैनिक मलवार साहेब, सचिव नरेश इंगळे, दिनेश ठाकरे, बडिये, भोंडे, शर्मा, हाडे, अटळकर, भेंडे, ठाकरे, कॅप्टन महाजन, चव्हाण, जगदीश महाजन उपस्थित होते. माजी सैनिकांचा सत्कार सोहळा झाल्यानंतरच स्वाक्षरी अभियान राबविण्यात आलेले होते.